अशी होई की परी वेचावी लागी शरीर ती आहे का? हो, तुम्ही देवांतर तुम्ही देवाला जायचं, बोंबलत हिंडायचं नाही. अहो नऊ हजाराचा बोकड कापला देवाला, नऊ हजाराचा बोकड आणि देवाला वाहिल्या नख्या खुर खुर. हे लोकांना खेकावा तर माहितीये, ते शिजत नाही. ते शिजल्या ना ते वासवत मेला. काय जाऊ मला सांगा, कोणती बाई सहज म्हणते, सहज आमच्या पप्प्याच बाप मेला लय भोळा महादेव, सहज म्हणते ती, त्यांनी एवढं काही समजत नाही. एखाद्या मजुराच्या हिशोबामध्ये दोन चार रुपयाचा गोळ झाला का, ती मजुराला काय म्हणते, त्यांच्या बोरसात ठेवू नका, ती एकदम बोळे, ती एकदम बोळ. आतापर्यंत सगळ्या बाया म्हणल्या का महानवरा भोळा महादेव, पण या टोळीतला एखादा असा म्हणला का कमय पप्प्याची आई भोळी महादेव. अर्थ म्हणतो कोणालाही सांग, पप्प्याची आई सांगू कोण स्त्री ती ही माणसाची बायको जीवनात तीन वर्ष तीन अंकी नाटक करते, तीन वर्षात तीन वाक्य बोलती. ऐका पहिलं वर्षाचं वाक्य आठवा, तुमचं नवीन नवीन वर्ष आठवा, पहिलं वर्ष आहो आहो संपलं पहिलं वर्ष. दुसरं वर्ष ऐकलं का? तिसरं वर्ष कान फुटले का? चौथ्या वर्षी तो म्हणतो दिंडीचं प्रस्थान का वाय? आला आमच्या बोकांडी, आला आमच्या बोकांडी, झाला दिंडी देणी घरी. बरं इकडे येऊन का सुईना राहतो दिली एखादी दोन दिंड्या करू नाही म्हणून सुटका नाही, सुटका नाही. अभंगातले दोन मुद्दे संपले. तिसरा मुद्दा, आज गायकवाद गुणन मंडपाले माहिती मोले महिला पुरुष बचत गटाच्या बाया, अंगणवाडीच्या बाया, सासरी उपाशी मारणार बाया, कॉलेजच्या पोरी पळून जाणार पोरी, बापलेचं दाखवणार पोरी, बेवडे बिवडे सुगारी बिगारी पुढारी बी उद्या म्हणाले कोण मा नाव नाही घेतलं, चाहेल मी कीर्तनात मा नाव नाही घेतलं. आज सर्वांच्या उपस्थितीमध्ये आज सर्व गावकरी मंडळी, सर्व तरुण मंडळाचं कौतुक करावं की एवढा मोठा सप्ताह तुम्ही करताय, एकदा जोरदार टाळी वाजवायची. आणि आजच्या कीर्तनात सगळ्यात जास्त कौतुक पंगत घालणाऱ्यांचं करावं, पण त्याआधी तरुणांचं करावं महाराज, कारण सप्ते ज्यांच्यामुळे होतात फक्त तरुणामुळेच होतात. तुमचं काय मत आहे? हा, आणि आणि दुसरं कौतुक आजच्या कीर्तनात पंगत घालणाऱ्यांचं करावं, आणि तिसरं कौतुक पंक्तीला येणाऱ्यांचं करावं. हा, कारण पंगत कोणी घालीन जेव्हा माणसं नको का? हा, आणि आज ज्यांची पंगत या ठिकाणी होती ते आमचे श्री पांडुरंग महाराज भांडवलकर, दत्तात्रेय भांडवलकर, अंकुश भांडवलकर, सहदेव भांडवलकर, मच्छिंद्र भांडवलकर, लक्ष्मी लक्ष्मण भोसले, शिवाजी भांडवलकर, नामदेव भांडवलकर, अतुल भांडवलकर, कोंडीबा सुळ. जोरदार टाळी वाजवायची.
हा आज या ठिकाणी आणि आणि सगळे सगळे मंडळींना पुन्हा एकदा मनापासून धन्यवाद. सर्व गाव सर्व गावकरी मंडळी, टाळकरी मंडळी, महाराज मंडळी, सगळ्या सगळ्या मंडळींना धन्यवाद. आणि कीर्तनाला सुरुवात. काय मग तुम्हाला आतापर्यंत चाललं काय होतं? आतापर्यंत फक्त दोनच गोष्टी झाल्या, ज्ञानच देव आहे, देवच ज्ञान आहे, आणि चिंता करायची नाही. आता माझं कीर्तन ठुलं म्हणल्यावर त्या माणसाला शंभर वर्ष बेव नाही. नाही, माझ्या कीर्तनाची खूबी महाराज, माझं कीर्तन जर वाढदिवसाला ठुलं तर तो माणूस शंभर वर्ष जगतोय. माझं कीर्तन जर दुकानच्या उद्घाटनाला ठुलं तर वर्षात दुसरं दुकान होतंय. माझं कीर्तन जर वास्तुशांतीला ठुलं तर वर्षात दुसरा बंगला होतोय. आणि माझं कीर्तन जर लग्नात ठुलं, बाकीचे विचार तुम्ही घरी गेले हो का? विनोदाचा भाग सोडा महाराज, पण आजची कीर्तन सगळ्या बसणाऱ्या माणसांना पाया पडून सांगतो, थोडं हसत जा, हसत जा, गॅरंटी नाही, हसत जा. आणि हसणे ईश्वराने दिलेली देणगी आहे. जी माणसं मोठ्याने असतात ती सज्जन असतात, आणि जी गालात असतात प्युअर मुख्य माझाची असते. हो, जी माणसं मोठ्याने बोलतात ती आतून बाहेरून निर्मळ असतात, पण जी हळूच बोलतात लबडेबाज असते. अहो, जी माणसं तब्येतीत जास्त असतात ती डोक्यात कमी असते. म्हणजे ज्या भुईमुगाला पाला जास्त असतो त्याला शेंगा कमी असते. असं असणे ईश्वराने दिलेली देणगी आहे. आपल्या आयुष्यातला सगळ्यात मोठा अपमान, सगळ्यात मोठा कॅमेरावाला आपल्याला हस म्हणतोय. ज्या दिवशी आपल्याला कॅमेरावाला म्हणला ना स्माईल, त्या दिवशी आपण फाशी घ्यायची. अहो, ते आपल्याला म्हणते स्माईल, आपण म्हणायचं हे हे हे. असं जा, हसणे ईश्वराने दिलेली देणगी आहे, हसलं पाहिजे. म्हणून आजच्या अभंगात नामदेवराय नियम करतात काय?
जावत्वारा हो देह जावत्वारा
देह जावो अथवा राहो, देहाने नियम करा आणि कोणता तरी एक नियम करा, नियम करा. आता एवढं सुंदर असं या ठिकाणी हा सप्ताह जो तुम्ही करताय, तसेच त्याच्यामध्ये आज मोठी प्राण प्रतिष्ठान सोहळ्यानिमित्ताने व तसेच कलश पूजन निमित्ताने तुम्ही एवढा मोठा सप्ताह करताय, म्हणून आता आपल्याला आपल्या नगरीमध्ये काही एक दोन संकल्प करायचे. तुम्ही पटलं तर हा म्हणा, नाही पटलं तर नाही म्हणा, पण नुसती कीर्तन ऐकू नका महाराज. आता आमचा आलाय सांगायचा धंदा, तुमचा आलाय ऐकायचा धंदा. आम्ही निघालो पैसे कमाई, तुम्ही लागली जमिनी काय. चला आता आपल्याला एक दोन संकल्प करायचे. तुम्ही पटलं तर हा म्हणा, नाही पटलं तर नाही म्हणा, पण चांगलं सांगणं माझं काम आहे. चला, आपला एखादा माणूस मेला, मेला की आपण त्याला जाळतो. जाळल्यानंतर आपण काय करतो, त्याची जी राख आहे ती दुसऱ्या दिवशी नदीत टाकतो. तर आजपासून असा संकल्प करा की ती राख नदीत टाकू नका, घरी घेऊन या, गोणीमध्ये भरून घरी घेऊन या आणि शेतामध्ये एक खड्डा घ्या आणि त्या खड्ड्यामध्ये ती राख टाका आणि त्या व्यक्तीची आठवण म्हणून त्याच्यावर एक झाड लावा. सगळ्यात कल्याणाचं काम. कारण कारण नदी ही माता आहे, नद्या स्वच्छ ठेवा. महिला मंडळ, तुमची सासू मेली का उश्या गाद्या गोदाड्या छल्ली थोबाडवाशीत नदीला घेऊन आजपासून टाकायच्या नाही. चांगल्या असन धुवून वापरा, नसन पेटून द्या, पण नद्या स्वच्छ ठेवा. तुमचं काय मत आहे? आणि दुसरं दुसरं वाक्य महिला मंडळ, तुम्हाला जर टाकायचंच असलं तर म्हातारीच्या गळ्यातले मणी टाका, नाकातली नथ टाका, कानातलं टाका, पण आजपासून जर उशान गाद्या नदीत टाकल्या तो माया पुढच्या कीर्तनाला राहत नाही, हे ध्यानात ठेवा.
नद्या स्वच्छ ठेवा, कारण नदी ही माता आहे. नद्या स्वच्छ ठेवा. आणि आज सगळ्यात दूषित जर काय झालं असेल, नदी, नदी आणि पाणी, गॅस्ट्रो, अटॅक हे जे रोग आहेत, तुम्ही एक अभ्यास करा सगळे एज्युकेटेड लोक, पांढऱ्या पेशी हा आजार पूर्वी नव्हताच, नव्हता. मग जुन्या माणसांना पेशी नव्हत्या का? हा नवीन ॲटम आला कुठून? बरं, हा सगळा खेळ कधी झालाय? या आता तांबड्या वाढल्या, पांढऱ्या कमी झाल्या, पांढ तू वाढतोय ना, पण गपचूप बस ना. आता हे पेशी वाढण्याचं कारण आहे का बरं का एज्युकेटेड लोक? पेशी वाढण्याचं कारण आहे का? एक, व्यायाम नाही. दोन, ऐंशी टक्के जनता मसालेयुक्त पदार्थ खाते. त्या मसाल्याचे फक्त दोघांनाच सूत्र करतात, ते आचार्याला आणि किराणा दुकानदाराला, तिसऱ्याला यादीच वाचता येत नाही. आणि हे मसालेयुक्त पदार्थांमुळं माणसांना प्रॉब्लेम आलेत, व्यायाम राहिला नाही आणि माणसं चांगल्या माणसात बसत नसल्यामुळं व्यसनाचं प्रमाण वाढलं, परिणामी पेशी वाढली.